चला विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी navodaya प्रवेश परीक्षा, scholarship तसेच NMMSच्या दृष्टिकोनातून लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. त्यातील आज सातवे लेक्चर आपण घेत आहोत की ज्यामध्ये चिन्हांचे नियम, चिन्हांच्या नियमावर आधारित आपण बेरीज व वजाबाकी एवढीच उदाहरणे घेणार आहोत. तर त्यामध्ये बघा, उदाहरण क्रमांक 1, 5 अधिक 6. बघा, आता 5 पूर्वी जे चिन्ह आहे अधिक ते 5चे आहे, 6 पूर्वी जे चिन्ह आहे अधिक ते 6चे आहे आणि दोन्ही संख्यांचे चिन्ह हे समान आहे, अधिक अधिक आहे, म्हणून उत्तराला सुद्धा चिन्ह येणार बघा अधिक. आता बेरीज करूया, 5 मध्ये 6 मिळवूया. मग 5 मध्ये 6 मिळवायचे म्हणजे 5च्या पुढे 6 बोटे मोजूया. 6 बोटे म्हणजे 5 बोटे व 1 बोट. मग 5च्या पुढे 6, 7, 8, 9, 10, 11, म्हणजे उत्तर आलेलं आहे बघा 11 आणि या उत्तराला सुद्धा चिन्ह आलेलं आहे अधिक. मग अधिक किंवा धनचिन्ह जर असेल तर ते असं लिहिलं तरी चालते, नाही लिहिलं तरी फक्त 11 लिहिले तरी चालतात. तर मग उत्तरामध्ये ऑप्शन बघूया. तर ऑप्शन नंबर 3 11. मग या 11 पूर्वी चिन्ह दिलं तरी चालते किंवा नाही दिलं तरी चालते, म्हणजे धनचिन्ह हे असेल तरी चालते, नसेल तरी चालते. Save and next. Next example सांगता येते बघा, 10 अधिक अधिक 10, 10 अधिक कंसामध्ये अधिक 10. मग आता या ठिकाणी या 10 पूर्वी चिन्ह नाही म्हणजे ते अधिक समजावे आणि मग आता फक्त पहिले कंसातील संख्या बाहेर काढूया. बघा, मग आता इथपर्यंत अधिक 10 जसे आहे तसे लिहूया. आता ह्या 10 पूर्वी चिन्ह आहे बघा अधिक आणि कंसामध्ये दिलेले आहे, त्या कंसापूर्वी सुद्धा चिन्ह आहे बघा अधिक, म्हणजे हेही अधिक हेही अधिक दोन्ही समान आहे. मग एकच चिन्ह येणार बघा अधिक आणि संख्या 10 जशी आहे तशी. आता अधिक 10 अधिक 10 दोन्ही संख्यांचे चिन्ह समान आहे, मग यांची बेरीज करूया. 10 मध्ये 10 मिळवूया, उत्तर येणार बघा 20. मग दोन्ही समान चिन्ह असल्यामुळं एकच चिन्ह येणार बघा अधिक. मग अधिक दिलं तरी चालते किंवा नाही दिलं तरी चालते, म्हणजे उत्तर येते बघा 20 किंवा अधिक 20. तर ऑप्शन नंबर 1 सिलेक्ट करूया. Save and next.
नेक्स्ट एक्झाम्पल सांगता येते बघा, 10 अधिक कंसामध्ये 10 अधिक कंसामध्ये अधिक 10. बघा आता मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे बघा या ठिकाणी सुरुवातीला 10च्या पूर्वी चिन्ह नाही, नसेल तर देऊन टाकूया अधिक, असेल तर जे असेल ते, कदाचित वजा असेल तर वजा, कदाचित अधिक असेल तर अधिक, पण ज्यावेळी नसेलच त्यावेळी निश्चितपणे अधिक. आता या कंसामध्ये बघा अधिक 10 अधिक कंसामध्ये 10, मग या कंसामध्ये जे 10 आहे त्यापूर्वी चिन्ह नाही, जर नसेल तर अधिक देऊन टाकूयात. बघा मग काय सांगता येते बघा, सुरुवातीला अधिक 10 जसे आहे तसे. आता या 10 पूर्वी कंसामध्ये चिन्ह नव्हतं म्हणजे आपण घेतलं अधिक, आणि संख्या ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी सुद्धा चिन्ह अधिक, मग हे सुद्धा अधिक, आतमध्ये सुद्धा अधिक, दोनही समान आहेत, मग एकच घेऊया बाहेर अधिक, आणि संख्या जी आहे ती 10. आता नेक्स्टमध्ये अधिक कंसामध्ये अधिक 10, मग संख्येच्या पूर्वी चिन्ह अधिक, संख्या कंसामध्ये आहे, ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी सुद्धा चिन्ह अधिक, मग एकच चिन्ह दोन्ही समान आहे म्हणून बाहेर एकच येणार बघा अधिक, आणि संख्या जी आहे ती. मग आता सर्व संख्यांचे चिन्ह समान आहे, अधिक आहे, म्हणून मग यांची बेरीज करूया, 10 20 30. येणाऱ्या उत्तराला चिन्ह सर्वांचं अधिक अधिक आहे म्हणून इथेही देऊया अधिक, पण उत्तराला अधिक चिन्ह दिलं तरी चालते अधिक 30, किंवा नाही दिलं तरी चालते फक्त 30. म्हणजे चिन्ह नसेल तर आपण अधिक देऊ शकतो, आणि मग असेल तर लिहिलं तरी चालते किंवा नाही लिहिलं तरी चालते. मग ऑप्शन नंबर 4 सिलेक्ट करूया, save and next. Next example सांगता येते बघा, 20 वजा 30 अधिक 50. मग आता या ठिकाणी लक्षात घ्या, 20 पूर्वी चिन्ह नाही म्हणजे अधिक, आणि 30 पूर्वी वजा आहे म्हणजे जे आहे तेच, 50 पूर्वी अधिक आहे म्हणजे जे आहे तेच. मग आता काय करूया, फक्त अधिक अधिक संख्यांची बेरीज करूया. मग 20 अधिक 50 बरोबर उत्तर सांगता येते बघा 70, चिन्ह अधिक, वजा 30.
आता काय झालं, 70ला चिन्ह आहे अधिक, तर 30ला चिन्ह आहे वजा. दोन संख्यांचे चिन्ह वेगवेगळे आहे, एक वजा एक अधिक. अशा वेळी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करूया. मग 70 मधून 30 वजा करूया. मग 70च्या मागे बघा 60, 50, 40. मग काय केलं आपण, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली, येणाऱ्या उत्तराला चिन्ह मात्र मोठ्या संख्येचे 40. आणि मग चिन्ह जर प्लस अधिक असेल तर दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते. मग उत्तर काय ते बघा 40. ऑप्शन नंबर 1 सिलेक्ट करूया. Save and next. Next example सांगता येते बघा, 50 अधिक 50 अधिक 50 वजा 100. बघा 50च्या आधी चिन्ह नाही म्हणजे अधिक, नसेल तर अधिक देऊया, आणि जर असेल तर जे असेल ते, अधिक असेल तर अधिक, वजा असेल तर वजा, पण नसेल तर निश्चितपणे अधिक. मग आता ज्यांच्यापूर्वी अधिक अधिक चिन्ह आहे अशा संख्यांना आपण अंडरलाईन करूया आणि या सर्वांची बेरीज करूया. बघा मग 50, 100, 150 आणि यांच्यापूर्वी चिन्ह अधिक, समोर आहे बघा वजा 100. मग अधिक 150 वजा 100, एका संख्येचे चिन्ह अधिक तर दुसऱ्या संख्येचे चिन्ह वजा. अशा वेळी मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करूया. 150 मधून 100 गेले, राहतात बघा 50. येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या कोणती आहे 150 आणि 150चे चिन्ह अधिक, मग अधिक 150, सॉरी अधिक 50. मग अधिक चिन्ह दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते, म्हणून उत्तर आहे बघा option number 2 50. Save and next. Next example सांगता येते बघा, 50 वजा कंसामध्ये अधिक 20 कंस पूर्ण अधिक कंसामध्ये वजा 30. सर्वप्रथम काय करूया आपण, कंस काढून घेऊया. मग कंस काढताना काय करता येते आपल्याला, तर सुरुवातीला या 50 पूर्वी चिन्ह नव्हते, मग नसेल तर तुम्हाला सांगितलं निश्चितपणे घ्या अधिक. मग आता अधिक 50 लिहून घ्या. आता या ठिकाणी वजा आणि कंसामध्ये अधिक, म्हणजे संख्या कंसामध्ये आहे 20, संख्येपूर्वी चिन्ह आहे अधिक, संख्या ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी चिन्ह आहे वजा, मग दोन चिन्ह आहे आणि वेगवेगळे आहे, एक वजा आहे तर दुसरं अधिक आहे. जर चिन्ह वेगवेगळे असतील तर एकच चिन्ह घ्यावे वजा, संख्या जी आहे ती. नेक्स्ट अधिक कंसात वजा 30, 30 पूर्वी चिन्ह आहे बघा वजा, 30 ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी चिन्ह आहे बघा अधिक, मग दोन चिन्ह आहे, दोन चिन्ह आहे वेगवेगळे आहे, मग एकच चिन्ह घेऊया वजा, संख्या जी आहे ती. आता काय झालं, अधिक 50 वजा 20 वजा 30, वजा वजा संख्यांची बेरीज करूया, पण येणाऱ्या चिन्हाला उत्तर मात्र वजा देऊया. मग अधिक 50 जसे आहे तसे, आता यांची बेरीज करूया पण चिन्ह मात्र वजा देऊया. मग 20 अधिक 30 म्हणजे 50, 30 आणि 20 ची बेरीज केली ती आली 50, चिन्ह मात्र वजा. आता काय झालं, अधिक 50 मधून वजा 50 काढले म्हणजे 50 मधून 50 काढले तर येणार बघा 0, आणि शून्याला चिन्हच नसते, शून्याला वजा पण नाही अधिक पण नाही, फक्त 0, म्हणजे ऑप्शन नंबर 1 सिलेक्ट करूया. Save and next. Next example घेऊया. बघा 200 अधिक कंसात अधिक 200 कंस पूर्ण वजा कंसात वजा 100. मग नेहमीप्रमाणे ज्या संख्येपूर्वी चिन्ह नाही त्यापूर्वी अधिक द्यावे निश्चितपणे, आणि बाकी संख्या कंसामधून बाहेर काढूया. मग अधिक 200 जसे आहे तसे. आता या ठिकाणी बघा अधिक आणि कंसामध्ये संख्येपूर्वी सुद्धा अधिक, संख्या 200 कंसामध्ये आहे आणि त्या संख्येपूर्वी अधिक चिन्ह, संख्या ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी सुद्धा अधिक चिन्ह, दोन चिन्ह पण सारखी आहे, मग ते काही येत असो, अधिक अधिक असो की वजा वजा असो, पण सारखी आहे, म्हणून एकच चिन्ह घेऊया अधिक. या दोन चिन्हांऐवजी एकच चिन्ह घेऊया अधिक, संख्या जी आहे ती 200. नंतर पुन्हा वजा कंसामध्ये वजा 100, म्हणजे 100 पूर्वी चिन्ह आहे वजा, कंसामध्ये आहे. मग त्या कंसापूर्वी सुद्धा चिन्ह आहे बघा वजा, दोन चिन्ह आहेत, दोनही सारखे आहेत, वजा वजा. मग वजा वजा पण सारखे आहेत, मग एकच चिन्ह घेऊया अधिक. संख्या जी आहे ती 100. आता सर्व संख्या बघा, अधिक 200, अधिक 200, अधिक 100, सर्वांचे चिन्ह आहेत बघा अधिक. मग येणाऱ्या उत्तराला पण चिन्ह देऊया अधिक. सर्वांची बेरीज करूया, 200, 200, 400, 100, 500, अधिक 500. मग अधिक चिन्ह दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते, 500 म्हणजे ऑप्शन नंबर 3 सिलेक्ट करूया. Save and next. Next example 25 अधिक 25 वजा 25. बघा 25 अधिक 25 वजा 25. या ठिकाणी 25 पूर्वी चिन्ह नाही, जर नसेल तर निश्चितपणे घ्यावे बघा अधिक. मग आता 25 पूर्वी चिन्ह अधिक, 25 पूर्वी चिन्ह अधिक आणि या 25 पूर्वी चिन्ह वजा. मग ज्यांच्या पूर्वी अधिक अधिक आहे त्यांची बेरीज करूया. 25 अधिक 25 बरोबर 50 आणि च्या पूर्वी चिन्ह अधिक, या 25 पूर्वी चिन्ह आहे बघा वजा, वजा 25. आता एका संख्येपूर्वी चिन्ह अधिक, एका संख्येपूर्वी चिन्ह वजा. ज्यावेळी दोन चिन्ह वेगवेगळे असतील दोन संख्यांपूर्वी तेव्हा त्यांची वजाबाकी करावी. मग 50 वजा 25 बरोबर उत्तर येते बघा 25. पण आलेल्या उत्तराला चिन्ह मात्र मोठ्या संख्येचे देऊ. मोठी संख्या कोणती आहे? 50 आणि मोठ्या संख्येपूर्वी चिन्ह अधिक म्हणून अधिक देऊया. मग अधिक 25, मग अधिक चिन्ह दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते, म्हणून काय सांगता येते फक्त 25. ऑप्शन नंबर 1 सिलेक्ट करूया. Save and next. Next example सांगता येते बघा, अधिक कंसामध्ये वजा 5 अधिक कंसामध्ये वजा 5 बरोबर किती. आता सर्वप्रथम बघा अधिक वजा 5 अधिक वजा 5. आता या ठिकाणी काय झालेलं आहे बघा, दोन चिन्ह आहेत, 5 पूर्वी चिन्ह वजा आणि संख्या ज्या कंसात आहे त्या कंसापूर्वी चिन्ह अधिक, दोन चिन्ह आहेत, मग वेगवेगळे आहेत. जर वेगवेगळे चिन्ह असतील तर एकच चिन्ह येणार वजा, संख्या जी आहे ती.
या ठिकाणी अधिक कंसात वजा 5. मग 5 पूर्वी चिन्ह वजा, 5 ज्या कंसात आहेत त्या कंसापूर्वी चिन्ह अधिक. मग दोन चिन्ह आहेत पण वेगवेगळे आहेत, मग एकच चिन्ह येणार बघा. जर वेगवेगळे असेल तर वजा, संख्या जी आहे ती. आणि मग आता वजा 5 वजा 5 दोनही संख्यांचे चिन्ह वजा वजा आहेत, यांची करावी बेरीज, पण चिन्ह मात्र द्यावे वजा. मग 5 आणि 5 ची बेरीज 10 आणि तत्पूर्वी चिन्ह मात्र वजा, म्हणून उत्तर येणार बघा वजा 10. ऑप्शन नंबर 2 सिलेक्ट करूया. Save and next. Next example घेऊयात बघा. अधिक कंसात वजा 9. बघा आता या ठिकाणी चिन्हाचे नियम बघा, 9ला चिन्ह कोणतं आहे? 9 पूर्वी असणार वजा, आणि ज्या कंसात 9 आहे त्या कंसापूर्वी चिन्ह अधिक. दोन चिन्ह आहेत पण वेगवेगळे आहेत, अधिक वजा वेगवेगळे आहेत, मग एकच चिन्ह घेऊया, संख्या जी आहे ती. म्हणजे उत्तर काय सांगता येते बघा वजा 9, म्हणजे ऑप्शन नंबर 3 सिलेक्ट करूया. Save and next. Next example सांगता येते बघा, 20 वजा कंसामध्ये वजा 5 वजा कंसामध्ये वजा 5 बरोबर किती? सर्वप्रथम कंस काढून घेऊया. बर, 20 पूर्वी चिन्ह नाही म्हणजे कोणतंही बघा अधिक, अधिक 20. आता या 5 पूर्वी चिन्ह आहे वजा, वजा 5 ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी चिन्ह आहे वजा, दोन चिन्ह पण दोनही वजा वजा म्हणजे सारखी आहेत. जर सारखी असेल तर ती काहीही येत असो, एकच येणार बघा अधिक, संख्या जी आहे ती. आणखी 5 पूर्वी चिन्ह वजा, 5 ज्या कंसात आहे त्या कंसापूर्वी चिन्ह वजा, दोन चिन्ह आहे सारखी आहेत, मग एकच चिन्ह येणार अधिक, संख्या जी आहे ती. मग आता सर्व संख्यांचे चिन्ह अधिक अधिक अधिक, मग येणाऱ्या उत्तराला पण चिन्ह अधिक, संख्यांची बेरीज करूया. 20 अधिक 5 25, अधिक 5 30, म्हणजेच उत्तर येते बघा अधिक 30. मग संख्येपूर्वी चिन्ह जर अधिक असेल तर लिहिलं तरी चालते किंवा नाही लिहिलं तरी चालते. मग उत्तर काय येणार बघा आपल्याला ऑप्शन नंबर 3 सिलेक्ट करूया. Save and next.
नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात. बघा, 60 कंसामध्ये या 60 अधिक 20 वजा कंसामध्ये वजा 20 कंस पूर्ण. बघा, आता या ठिकाणी एकतर हा कंस दिला तरी चालते, इथं पाहिजेत होता असा, बरोबर आहे, किंवा नाही दिला तरी चालते. बघा, मग काय, 60 अधिक 20 वजा कंसामध्ये वजा 20. 60 पूर्वी चिन्ह नाही म्हणजे अधिक समजूया, अधिक दिलं तरी चालतंय, नाही दिलं तरी चालतंय. बघा, मग अधिक 60 अधिक 20. आता या 20 पूर्वी चिन्ह आहे बघा वजा, आणि 20 ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी सुद्धा चिन्ह वजा, दोन चिन्ह आहेत पण सारखी आहे, मग काहीही असो, सारखी जर असेल तर एकच चिन्ह घेऊया अधिक, संख्या जी आहे ती 20. आता सर्व संख्यांचे चिन्ह अधिक 60 अधिक 20 अधिक 20 सारखे आहे आणि सर्व ठिकाणी अधिक आहे, मग उत्तराला पण चिन्ह घेऊया अधिक. मग 60 अधिक 20 80 अधिक 20 100. मग अधिक 100 अधिक दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते. मग 100 कुठे, ऑप्शन नंबर 4 सिलेक्ट करूया. Save and next. Next example सांगता येते बघा, 5 वजा कंसामध्ये वजा 5. मग आता 5 पूर्वी चिन्ह कोणतं आहे, नाही, नाही म्हटलं तर अधिक, म्हणजे मग अधिक 5 वजा कंसामध्ये वजा 5. मग 5 पूर्वी चिन्ह आहे बघा वजा, 5 ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी चिन्ह आहे बघा वजा, दोन चिन्ह, मग पण दोन्ही सारखे आहे, वजा वजा सारखे आहे, मग ते काहीही असो तर एकच येणार चिन्ह बाहेर अधिक, संख्या जी आहे ती. आता अधिक 5 अधिक 5, दोन्ही संख्यांचे चिन्ह जर अधिक असतील तर उत्तराला सुद्धा चिन्ह येणार बघा अधिक, संख्यांची बेरीज 5 5 10. मग 10, 10 पूर्वी चिन्ह जर अधिक दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते, पण इथं दिलेलं आहे म्हणजे ऑप्शन नंबर 1 सिलेक्ट करूया. Save and next.
नेक्स्ट एक्झाम्पल सांगता येते बघा, 100 अधिक कंसामध्ये वजा 50 वजा कंसामध्ये वजा 50 अधिक कंसामध्ये अधिक 50. सर्वप्रथम कंस काढून घेऊया. आपल्या चिन्हाच्या नियमाप्रमाणे 100 पूर्वी चिन्ह नाही, जर नसेल तर निश्चितपणे अधिक. आता काय करूया, मग अधिक 100 जसेच्या तसे लिहूया. या 50 पूर्वी चिन्ह वजा, 50 ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी चिन्ह अधिक, मग दोन चिन्ह, एक वजा एक अधिक. जर असमान असतील तर एकच चिन्ह येणार बघा वजा, संख्या जी आहे ती. दुसरी संख्या वजा 50, संख्या ज्या कंसात आहे त्या कंसापूर्वी चिन्ह वजा, दोन चिन्ह पण सारखे आहे, पण काहीही असो वजा वजा, मग एकच चिन्ह येणार बघा बाहेर अधिक. दोन आहेत ना पण सारखे आहे, कंसामध्ये आणि कंसाबाहेर सारखे आहे, मग एकच चिन्ह येणार अधिक, संख्या जी आहे ती. समोर अधिक अधिक 50 अधिक 50, संख्या ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी सुद्धा चिन्ह अधिक, दोन चिन्ह आहे अधिक अधिक सारखे आहे, मग बाहेर एकच चिन्ह येणार बघा अधिक, संख्या जी आहे ती. आता काय झालं, अधिक 100 वजा 50 अधिक 50 अधिक 50, ज्यांच्यापूर्वी अधिक अधिक चिन्ह आहे त्यांची बेरीज करूया, पण त्या उत्तराला चिन्ह मात्र अधिक. मग 100 अधिक 50 150 अधिक 50 200, हे वजा 50 जसे या तसे लिहूया. आता काय, एका संख्या अधिक 200 वजा 50, एका संख्येला चिन्ह अधिक दुसऱ्या संख्येला चिन्ह वजा, मग मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करूया. 200 वजा 50 150, येणाऱ्या उत्तराला चिन्ह मात्र मोठ्या संख्येचे, मग मोठी संख्या कोणती 200, जे चिन्ह अधिक म्हणजे अधिक 150, मग अधिक चिन्ह दिलं तरी चालते नाही दिलं तरी चालते, म्हणजे ऑप्शन नंबर 3 सिलेक्ट करूया. Save and next. Next example सांगता येते बघा, 50 वजा कंसामध्ये वजा 50 अधिक कंसामध्ये अधिक 25. 50 पूर्वी चिन्ह नाही, नाही म्हटलं तर निश्चितपणे अधिक, आणि जर असेल तर जे असेल ते.
सॉरी विद्यार्थी मित्रांनो, फक्त एक संख्या आपली 25 ऐवजी 50 लिहिली गेली, तर तिला आपण 25च लिहून घेऊया, म्हणजे आपल्या ऑप्शनमध्ये तेच उत्तर मिळेल. बरोबर आहे. चला तर घेऊया. बघा मग आता अधिक 50 या ठिकाणी वजा वजा 25. मग संख्या कंसामध्ये आहे, संख्येच्या पूर्वी चिन्ह वजा, संख्येच्या कंसामध्ये आहे त्यापूर्वी सुद्धा चिन्ह वजा, दोन चिन्ह पण दोनही सारखे आहेत, मग एकच चिन्ह येणार बघा अधिक, संख्या जी आहे ती. नेक्स्ट अधिक अधिक 50, संख्येपूर्वी चिन्ह अधिक, संख्या ज्या कंसामध्ये आहे त्या कंसापूर्वी सुद्धा चिन्ह अधिक, दोन चिन्ह मात्र सारखे आहे, मग एकच चिन्ह येणार बघा अधिक, संख्या जी आहे ती 25. मग आता अधिक 50 अधिक 25 अधिक 25, सर्व संख्यांपूर्वी चिन्ह आहे अधिक, मग उत्तरापूर्वी सुद्धा चिन्ह येणार अधिक, त्यांची बेरीज करूया. 50 अधिक 25 75 अधिक 25 100, अधिक 100. मग अधिक चिन्ह दिलं तरी चालते, नाही दिलं तरी चालते, म्हणून उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर 4 100. Save and next. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने संपूर्ण अंकगणित या ठिकाणी शिकणार आहोत. संपूर्ण लेक्चर सिरीज शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. चला तर आपण या टेस्टमध्ये असलेल्या 50 क्वेश्चनपैकी या ठिकाणी आपण 15 क्वेश्चन सोडवलेले आहेत, त्यापैकी किती क्वेश्चन बरोबर आहे हे आपण बघूया. तर सबमिट टेस्ट करूया. Submit test, submit test. बघा आपण काय केलं तर 50 पैकी 15 क्वेश्चन सोडवलेले आहेत. तर या ठिकाणी टोटल क्वेश्चन किती आहेत? 50 पैकी करेक्ट किती आहे? 15. म्हणजे आपण जे सोडवले ते करेक्ट आहे. म्हणजे थोडक्यात काय तर आपण टेस्ट सबमिट केल्यानंतर आपल्याला लगेच कळेल की आपले किती क्वेश्चन बरोबर आहेत, किती क्वेश्चन चुकीचे आहेत. म्हणजे थोडक्यात आपला अभ्यास जो सुरू आहे तो व्यवस्थित मार्गाने सुरू आहे असं विद्यार्थ्यांना पण कळेल आणि पालकांना पण कळेल. जर तुम्हाला ही संपूर्ण 50 मार्काची टेस्ट सोडवावयाची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, त्या लिंकवरून तुम्ही ती टेस्ट सोडवू शकता. सोबतच आपले ॲप डाउनलोड करा, ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण टेस्ट व्हिडिओ लेक्चर एकाच ठिकाणी मिळतील. जर तुम्हाला ही लेक्चर सिरीज जॉईन करावयाची असेल तर आपल्या ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमचे नाव म्हणजे विद्यार्थ्याचे नाव, वर्ग, वर्गाचे माध्यम म्हणजे इंग्रजी माध्यम, मराठी माध्यम किंवा सेमी, त्यानंतर संपूर्ण पत्ता, माझा मोबाईल नंबर 9767326586ला पाठवा, जेणेकरून मी ॲपमध्ये तुम्हाला त्या बॅचला बरोबर जॉईन करेल आणि तुमची सर्व तयारी त्या एकाच ठिकाणी होऊन जाईल. आणि अतिशय सोप्या पद्धतीने शिकत आहोत बघा मित्रांनो आपण, म्हणजे छोट्या उदाहरणाकडून आपण मोठ्या उदाहरणाकडे step by step, step by step शिकत जातोय. त्यावेळी संपूर्ण उदाहरण आणि संपूर्ण लेक्चर सिरीज ही तुम्हाला सोप्या भाषेमध्ये समजेल. धन्यवाद. राहिलेला भाग आपण उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊया.